नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, चेन्नई, सोलापूर या ठिकाणचे असलेले लाईव्ह अपडेट. कांदा भावासंदर्भातील कांद्याच्या भावात आणि आवकेत नक्की काय बदल झाला, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. थोडं शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून असाल बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत. तेच करू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 23 मे 2024 गुरुवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये 16 नगांची आवक झालेली आहे. तरुण नगांसाठी 16 नग आवकेत प्रचंड अशी घट आज झालेली आहे. 250 क्विंटलचीच आज आवक झालेली आहे. बाजारभाव कालच्या तुलनेने एवढे काही वाढले नाही आणि एवढे काही कमी नाही, स्थिर मार्केट कालच्या तुलनेने बघायला भेटलेलं आहे. तर उन्हाळा कांदा कमीत कमी 411, जास्तीत जास्त 1751 आणि सरासरी 1500 रुपयापर्यंतचे मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर सोलापूर बाजार समिती दिनांक 23 मे 2024 आज 170 कांदा गाडींची आवक झाली आहे. कालच्या तुलनेने आज आवक थोडी घटलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी चेन्नई या ठिकाणचे कांदा बाजारभाव बघू शकता. 50 किलो प्रमाणचे हे बाजारभाव आहे आणि 50 कांदा गाड्यांची आज आवक झालेली आहे 23 मे 2024 रोजी. आणि या ठिकाणी बघितलं एक सुपर कोल्डचा कांदा 1100 ते 1200, म्हणजे हे अर्धा क्विंटलचे बाजारभाव आहे. तर 2200 ते 2400 रुपयापर्यंतचे एक सुपर क्वालिटीचा कांदा आज विकला आहे. क्विंटलप्रमाणे बघितले तर फुल बिग काय साईजचा कांदा हे अर्धा क्विंटलचे भाव तुम्ही बघून घ्या आणि क्विंटलप्रमाणे तुम्ही बघू शकता. 1050 ते 1100, मोकळ 950 ते 1050, मिडियम 850 ते 950, गोल्टा कांदा 600 ते 700, गोल्टी कांदा 400 ते 500 50 कांदा गाड्यांची आज आवक झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार, चॅनलवर नवीन आज चॅनलला सबस्क्राईब केला असणार. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स तोपर्यंत इथेच थांबतो. यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोलापूर, Nashik जिल्ह्यातील जे काही बाजार समिती आहे त्यांच्या लाईव्ह अपडेट. तर धन्यवाद. भेटूया आपण जे महाराष्ट्र लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.